आपण अतिशय हुशार आहात आणि मी आपला प्रशंसक राहिलेलो आहे, पण अलीकडच्याच काळात आपण गजनी सिनेमा पाहिला का? आपण आपल्या अक्षरात लिहिलंय स्वतः. अ प्रस्ताव मान्य आणि दुसरं ब संदर्भात उर्वरित चार लाख त्रेपन्न हजार बांधकाम कामगारांना सध्याच्याच कंत्राटदारामार्फत त्याच दराने दोन्ही संच पुरवण्यात यावे. माननीय Jayant Patil साहेबांनी आमच्या लेबर विभागाच्या संदर्भात काही मुद्दे या ठिकाणी उपस्थित केले आणि जळगावचा उज्ज्वल प्रकाश हा त्यांनी या ठिकाणी मांडला. जयंतराव, प्रकाशाचं दुसरं नाव काय माहिती आहे? उज्ज्वल प्रकाश. प्रकाशाचं दुसरं नाव काय माहिती? उज्ज्वल म्हणजे प्रकाश. प्रकाशाचं दुसरं नाव काय माहिती आहे? ते आहे संदीप. ते आहे संदीप. त्यामुळे जो यवतमाळचा प्रकाश तुम्हाला भेटतो आहे उससे आप बाज आ रही हो की नहीं आ रही हो मुझे पता नहीं है, पण ऐका, तेच सांगतो, फॅक्टवरच आहे मी. आपण अतिशय हुशार आहात आणि मी आपला प्रशंसक राहिलेलो आहे, पण अलीकडच्याच काळात आपण गजनी सिनेमा पाहिला का असा प्रश्न माझ्यासमोर उपस्थित झाला आहे. याचं कारण आपण ज्यांच्यावर आक्षेप घेतला त्यांच्या संदर्भात ही नसतीच मी घेऊन आलो आहे. नाही नाही, जे काय ठीक आहे, आपण तेच ते लोक करतायत. आपल्याला मी फक्त मी आपल्याला सांगू इच्छितो की या ठिकाणी काही काळाकरता आपण मंत्री होतात, त्या काळामध्ये एक प्रस्ताव आला. प्रस्ताव काय होता म्हणजे ते काय होतं, त्यात मुदतवाढ मागितली होती की काही लोकांचं राहिलेलं आहे आणि जुन्या जे पुरवठादार आहे त्या पुरवठादाराकडे अजून किट शिल्लक आहेत, तर तेवढ्या एक लाख तेवीस हजार किट्स, एक लाख त्रेपन्न हजार किट्स वाटण्याची परवानगी द्यावी काय? तर प्रस्ताव होता सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांनी उक्त पत्रान्वये एक लाख त्रेपन्न हजार सहाशे अठ्ठ्याण्णव अत्यावश्यक वस्तू संच एसेन्शियल किट व एक लाख त्रेपन्न हजार चारशे अठ्ठ्याण्णव सुरक्षा सेफ्टी किट वाटपास मुदतवाढ देण्याच्या विनंतीस मान्यता देण्यास हरकत नसावी. आणि मग पुढे त्यांनी असंही म्हटलं की सद्यस्थितीत मंडळाकडे वीस लाख सदुसष्ट हजार बांधकाम कामगारापैकी तेरा लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे तीस एवढ्या बांधकाम कामगाराची नोंदणी जीवित आहे, सक्रिय आहे आणि नोंदणी केलेल्या जीवित तेरा लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे सत्तर पैकी नऊ लाख सत्तावीस हजार सातशे तीस बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच व सेफ्टी किट हे वाटप केल्यानंतर उर्वरित चार लाख सत्तावन्न हजार बांधकाम कामगारांना हे संच वाटप करण्याबाबत पुढची काय कारवाई करायची अशा प्रकारचा दोन प्रस्ताव आपल्या पुढे आले. आपण बघितलं असेल, मी गजनी का म्हटलं, आपण म्हणाले मी तर त्यांच्यावर टाकलं, असं नाही आहे. आपण आपल्या अक्षरात लिहिलंय स्वतः. अ प्रस्ताव मान्य आणि दुसरं ब संदर्भात उर्वरित चार लाख त्रेपन्न हजार बांधकाम कामगारांना सध्याच्याच कंत्राटदारामार्फत त्याच दराने दोन्ही संच पुरवण्यात यावे. आपलं आपलं अक्षर आहे, पाहिजे तर आपला आक्षेप असेल तर फॉरेन्सिकला पाठवून देतो, तुम्हाला पाठवतो. नाही नाही मी असं मी आपल्या हेतूवर शंका घेत नाही. म्हणजे असं आपण बेनोव्हेलंट लोक आहोत, आपल्याला असं वाटू शकतं की चार लाख त्रेपन्न हजार कामगार राहिले आहेत आणि मग पुढची प्रक्रिया करायला वर्ष जाईल, त्यामुळे देऊन टाका बाबा. पण मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आपण जे आक्षेप माननीय आमच्या फुंडकर साहेबांवर घेतले, बिचारे नवीन नवीन मंत्री आहेत, हा मग त्यांच्यावर झाले की नाही खात्यावर, म्हणजे तर हे ठीक आहे. हा नाही अगदी अगदी तेच तेच करायचं आपल्याला. त्यानंतर एवढंच नाही तर मी ही जी तुम्हाला म्हणजे नाही, आणि तसं जयंतराव तुम्हाला सल्लागाराची आवश्यकता नाही, पण ऐका ना, पण त्यावेळी तुम्हाला कोणीतरी चुकीचा सल्लागार भेटला होता. याचं कारण ही जी काही आपण कामगारांची तपासणी करतो, या तपासणीच्या संदर्भातले त्याच वेळी एक टेंडर होतं नोंदीत कामगारांच्या आरोग्य तपासणीच्या संदर्भातलं, आणि त्याच्यामध्ये काय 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 करावं असं सगळ्या गोष्टी होत्या. मग याच्यामध्ये काहीतरी वाढ करावी अशा प्रकारचा एक प्रस्ताव आपल्याकडे आला आणि त्या सगळ्याला म्हणजे वाढीवला तर आपण मान्यता दिलीच, पण त्यासोबत या ठिकाणी आपण काय लिहिलं त्याच्यावर, वरील प्रस्ताव मान्य, सन दोन हजार हा तेवीस पर्यंतचा प्रस्ताव होता. प्रस्ताव काय होता तर टेंडर प्रमाणे पंधरा दोन एकवीस ते चौदा दोन तेवीस या दोन वर्षामध्ये यापूर्वीच्या अटीवर, म्हणजे नवीन टेंडर काढा असं म्हटलंच नव्हतं, खरं म्हणजे नवीन टेंडर काढायला पाहिजे होतं, पण ठीक आहे दोन वर्षाकरता या पूर्वीच्या अटींवरच त्यांना देण्यात यावं. आपण काय लिहिलं त्याच्यामध्ये, वरील प्रस्ताव मान्य, सन दोन हजार तेवीस नंतर मुदतवाढ देताना, म्हणजे आधीच ठरवलं तुम्ही मुदतवाढ द्यायची आहे, ही मुदतवाढच होती, मुदतवाढ देताना मागील काम योग्य असल्यास विभागाच्या सचिवाकडनं त्यांच्या स्तरावर मुदतवाढ देण्यात येईल.
नाही, हा नाही नाही जयंतराव, योग्य असल्यासही कसं देता येईल मला सांगा. एक टेंडर संपलं तरी तुम्ही त्याला दोन वर्षाची मुदतवाढ देताय आणि त्याच्यावरही तुम्ही म्हणताय की त्याच्यानंतरही आवश्यक असेल तर मुदतवाढ द्या. तर नाहीये नाहीये असा नाहीये प्रस्ताव. तुमच्या अक्षरात लिहिल्या, परत दादांना वाचायला देतो आता. परत मला पहा व्हेरीफाय झालं. मला तुमच्या हेतूवर शंका घ्यायची नाहीये. मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे जे काही तुम्ही सांगताय, खात्यामध्ये उत्तम काम आपले मंत्री करतायत, चांगलं चाललंय. आणि आता आपण एक अजून मुद्दा उपस्थित केला की अशा अटी आणि शर्थी का टाकल्या टेंडरच्या. मी आपल्याला निदर्शनास आणून देतो की आत्ता टेंडरच्या ज्या अटी शर्ती आहे शंभर टक्के सीव्हीसी गाईडलाईन प्रमाणे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.